नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण कथांची सिरीज चालू केलेली आहे. त्यातील ही कथा अक्कलकोटातील रहस्यमय चमत्कार, स्वामी समर्थांनी दिलं आकाशवाणीतून जेवण. ही साक्षात अक्कलकोटात घडलेली स्वामींची कथा आहे. चला तर मग पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अक्कलकोट महाराष्ट्राच्या भूमीवर वसलेलं एक असं ठिकाण, जिथे प्रत्येक वाऱ्यात, प्रत्येक आवाजात आणि प्रत्येक मनात फक्त एकच नाव घुमतं, श्री स्वामी समर्थ. त्या काळी अक्कलकोट हे केवळ एक गाव नव्हतं, ते होतं भक्तीचं धाम, श्रद्धेचं केंद्र. स्वामींच्या दर्शनासाठी लोक गावोगावी, जिल्हागावी चालत यायचे. कधी पायी, कधी बैलगाडीत, कधी उपाशीपोटी, पण मनात विश्वास ठेवून. मठात रोज घटानाद होत असे. भक्त रांगेत उभे राहून जय जय स्वामी समर्थ म्हणत असत. कधी एखादा आजारी बरा व्हायचा, कधी कुणाचं संकट अचानक दूर व्हायचं. पण त्या दिवशी घडणारं काहीतरी वेगळंच होतं. त्या दिवशी आकाशात काळे ढग जमले होते. वारा थंड वाहत होता. वातावरणात एक गूढ शांतता होती. स्वामी समर्थ समाधीस्थ बसले होते. डोळे मिटलेले, ओठावर हलकं स्मित. सगळे भक्त त्यांच्या सभोवती शांत बसलेले. केवळ घंटांचा मंद आवाज आणि धुपाचा सुगंध सगळीकडे पसरलेला. असं वाटत होतं जणू स्वामींच्या ध्यानात आकाशही स्थिर झालं आहे. तेवढ्यात दरवाजातून एक गरीब शेतकरी आत आला. अंगावर धूळ, पायात चिखल, चेहऱ्यावर थकवा आणि डोळ्यात विनवणी. तो थेट स्वामींच्या चरणी पडला आणि रडत म्हणाला, स्वामी, 3 दिवस झाले काही खाल्ले नाही. घरात बायको आजारी आहे आणि अन्नाचा एकही कण शिल्लक नाही. त्याच्या आवाजात दुःख होतं, पण त्याहून जास्त होती आशा. कारण त्याला माहीत होतं, स्वामी समर्थ आहेत, ते काहीतरी करतील, यातून मार्ग नक्कीच काढतील. सगळे भक्त थक्क झाले. मठात सगळीकडे शांतता पसरली. स्वामी समर्थांनी डोळे उघडले, त्या गरीब बाळाकडे पाहिले, हसले आणि म्हणाले, बाळा, मागे वळून बघ." शेतकरी हळूच मागे वळला आणि पुढच्याच क्षणी त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याच्या मागे ठेवलेली होती एक सुंदर अशी थाळी. गरम भात, आमटी, पोळी, भाजी, तुपाचा मंद सुगंध हवेत दरवळत होता. तो थरथरत्या आवाजात म्हणाला, "स्वामी, हे कोणी आणलं? कुठून आणलं हे अन्न?" स्वामी समर्थ हसत हसत म्हणाले, "बाळा, जेव्हा भक्ताची भूक खरी असते, तेव्हा देव स्वतः अन्न देतो. तू फक्त श्रद्धा ठेव, बाकीचं सर्व स्वामी बघतील." असे स्वामींनी त्या शेतकऱ्याला सांगितले. तो शेतकरी थाळीकडे पाहत होता. डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं. त्याने थाळी उचलली, डोळे मिटले आणि म्हणाला, "स्वामी, आज तुम्ही केवळ माझं पोट नाही, माझं मनही भरवलंत." त्या दिवशी मठातल्या सगळ्या भक्तांनी तो चमत्कार पाहिला. कोणी म्हणाले, हे आकाशातून आलं. कोणी म्हणालं, स्वामींनी देवाला सांगितलं असेल. पण सर्वांच्या मनात एकच गोष्ट ठसली, अशक्यही शक्य करतील स्वामी. त्या दिवसानंतर अक्कलकोटात जो कोणी उपाशी आला, तो उपाशी परत कधीही गेला नाही. कारण लोकांचं म्हणणं झालं की जिथे स्वामी समर्थ बसले आहेत, तिथे कोणाचंही पोट रिकामं राहू शकत नाही. काळ पुढे सरकला, पण ही कथा आजही अक्कलकोटच्या हवेत जिवंत आहे. जिथे कोणी संकटात असतो, तिथे फक्त एक नाव लागतं, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. कारण ते फक्त गाव नाही, ती आहे विश्वासाची शक्ती आणि भक्तीची ओळख.
शेवटी एकच सांगणं, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर लाईक करा आणि हा चमत्कार सगळ्यांपर्यंत पोहोचवा, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेळ येते जिथे स्वामी समर्थ हात धरतात आणि आयुष्य बदलून टाकतात. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला ह्या कथा आवडत असतील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं पाठवा. धन्यवाद.